महाराष्ट्राच्या लोककथांमध्ये मुंजाबद्दल तुम्ही खूप काही ऐकलं असेल. तो लहान मुलांसारखा दिसणारा, खोड्या करणारा भूत, पण मुंजेपेक्षाही हजार पटींनी जास्त खतरनाक आणि शक्तिशाली गूढ आत्मा आहे, ज्याच्या नावाने आजही लोक थरथर कापतात. त्याचं नाव आहे पिंपळावरचा ब्रह्मराक्षस. काय आहे या ब्रह्मराक्षसाचं रहस्य? का त्याला मुंजेपेक्षा जास्त भीतीदायक मानलं जातं? आज आपण याच विषयावर प्रकाश टाकणार आहोत. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. ब्रह्मराक्षस म्हणजे काय? आपल्या भारतीय पौराणिक कथांनुसार जो ब्राह्मण किंवा ज्ञानी व्यक्ती आपल्या आयुष्यात खूप पाप करतो किंवा अपूर्ण इच्छा घेऊन मरतो, तो मृत्यूनंतर ब्रह्मराक्षस बनतो. आता प्रश्न हा आहे की तो पिंपळावरच्या झाडावरच का राहतो? पिंपळाचं झाड हे खूप पवित्र मानलं जातं. तिथे सकारात्मक ऊर्जा असते असं म्हणतात. पण या झाडावर ब्रह्मराक्षस राहतो कारण त्याला मुक्ती हवी असते. तो तिथे अडकलेला असतो. मुंजा आणि ब्रह्मराक्षसात काय फरक असतो? मुंजा फक्त लहान सहान खोड्या करतो, कधी केसात दगड मारतो, कधी छेडछाड करतो. पण ब्रह्मराक्षस तो अत्यंत क्रूर, बुद्धिमान आणि शक्तिशाली असतो. तो माणसांना त्रास देतो, रस्ता अडवतो आणि काही वेळेस थेट जीवही घेतो. जुन्या जाणत्या लोकांच्या म्हणण्यानुसार ब्रह्मराक्षसाचा वास असलेल्या पिंपळाच्या झाडावर रात्रीच्या वेळी गेल्यास विचित्र अनुभव येतात. तिथे मंत्रोच्चारांचे आवाज ऐकू येतात. कधी कधी दिव्यांचा उजेड दिसतो किंवा पांढरं वस्त्र घातलेली व्यक्ती दिसते. झाडाच्या जवळून जाताना कधीही थुंकू नये किंवा अपशब्द बोलू नये असा नियम आहे, कारण त्याला अपमान सहन होत नाही. भारतीय पौराणिक कथा आणि लोकश्रद्धानुसार ब्रह्मराक्षसापासून वाचायचे असेल तर Hanuman Chalisa किंवा मंत्रांचा जप करा. मित्रांनो, या कथांवर विश्वास ठेवणे किंवा न ठेवणे हा तुमचा वैयक्तिक निर्णय असू शकतो, परंतु या लोककथांनी आपल्या संस्कृतीचा आणि भीतीचा एक भाग व्यापला आहे हे नक्की. रात्रीच्या वेळी पिंपळाच्या झाडावरून जाताना सावधानता बाळगा, कारण कधी कधी गोष्टी विज्ञानाच्या पलीकडच्या असतात. तुम्हाला ब्रह्मराक्षसाबद्दल काही अनुभव किंवा कथा माहिती असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच गूढ माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरक्षित राहा. शुभरात्री.